सध्या ऊस तोड जोमात सुरू आहे. आपल्याला ऊस घेऊन जाणारे ट्रॅक्टर दिसत आहेत. या ऊस वाहतूक ट्रॅक्टरमुळे अनेकदा ट्रॅफिक फुल होतं आणि ट्रॅक्टरमध्ये ऊस प्रमाणापेक्षा जास्त भरला जातो. एका ट्रॅक्टरला दोन ट्रॉल्या जोडून ट्रॅक्टरची क्षमता नसताना वाहतूक केली जाते. सध्या सोशल मीडियामधून एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. त्यामध्ये ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला ऊसाच्या दोन ट्रॉल्या जोडलेल्या आहेत. वाहतूक करत असताना स्पीड ब्रेकरवरून ट्रॅक्टर व एक ट्रॉली पुढे जाते, परंतु मागील दुसरी ट्रॉली स्पीड ब्रेकरवरून पुढे न जाता ट्रॉली सरळ मागे जाते. पण सुदैव असे की नागरिकांना ती ट्रॉली थांबवता आली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. त्यामुळे ऊस ट्रॉलीत भरताना जास्त लोड न होता भरली पाहिजे. तसेच ड्रायव्हरने सुद्धा हळू ट्रॅक्टर चालवायला हवा, असे नागरिकांमधून बोलले जात आहे. Prashant Kamble, Agrani News, Vita.